नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हरभऱ्याची डाळ आपली घरचीच आहे, गेल्या वर्षीची. तर डाळ स्वच्छ निवडून पाकडून घेतलेली आहे. तर महालक्ष्मीची तयारी तुम्हाला तर माहितीच आहे, मळ्यात भरपूर अशी कामं आहेत. तर आठ दिवस झाले थोडीशी विश्रांतीवरती आहे. आता उद्या परवापासून परत मला रेग्युलर मळ्यात जायचंय. त्यामुळं म्हणलं आज जेवढं शक्य होईल तितकं माझे कामं चालू आहे. जसं की गव्हाचं दळण चालू आहे, ज्वारीचं दळण चालू आहे आणि डाळसुद्धा मी बघा लाडूसाठी आपल्या बेसनच्या एकसारखं एकसारखं भाजून घेतलेली आहे. जास्त करपून पण दिली नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, जे काय आपलं उलथाना चमचा आहे का एकसारखं हलवत राहायचं, जेणेकरून डाळ आपली करपत नाही. अगदी मंद गॅसवर भाजा किंवा चुलीवरती कमी जाळ्यामध्ये आपलं ही डाळ मी भाजून घेतली. ही बघा कुठेच जास्ती डाळ करपली गेली नाही. लागलंच ना घरामध्ये एक किलो आपलं रवा शिल्लक होता, म्हटलं ग्रोसरी तर आपल्याला आणायचीच आहे. जे रवा आहे ना ते स्वच्छ पाकडून निवडून घेतलं आणि आपलं हे बघा भरपूर असं तूप घालून भाजून घेते, जेणेकरून करंजीचं सारण तयार करून ठेवायला म्हणजे थोडंसं मला मदतच होईल बरं का रवा भाजल्यामुळं. कारण की हे बघा आता सकाळी जायचं, परत दुपारी मळ्यात यायचं, खूप थकवा येतो आणि सगळी कामं एकदम करायची म्हटली की होत नाही. खूप लवकर आता तोंडावर आलेत गौरी महालक्ष्मीचे सण, परत गणपती बाप्पा येणार आहेत, तर तीन दिवस तरी राहिलेत. काय करावं काय नाही मला पण काय सुचेना. आणि म्हटलं आता आज थोडं करून घ्यावं, जसं की रवा भाजून घेतला आणि आपलं डाळ वगैरे आपली भाजून घेतली आणि दळणं तसे चालू आहेत माझे. आणि दुसरी गोष्ट, आज मला केळीचे वेपर्स पण करायचे आहेत खाण्यासाठी, परिसईसाठी, आणि एकाने असं दिलेलं आहे. तर आज बरीच अशी कामं आहेत, भरपूर म्हणजे भरपूरच.
नमस्ते सगळ्यांना, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले बरोबर अकरा. तर सई परी गेले शाळेला आणि हे गेलेत आईंना घेऊन सांगलीला. तर आईंचा खोकला, ज्येष्ठ मध खातात, दररोज चघळतात, मध खातात, सगळे औषध झाले, काढे झाले, काही एवढं फरक पडला नाही. तर दवाखान्याला गेले की तेवढं पुरतं फरक पडतो, परत आहे जसं जैसे ते एकदमच आईंना भरपूर उबाळ खोकला येतोय, त्यामुळे हे गेले दवाखान्याला आईंना घेऊन. तर आजचं वातावरण जर बोलला तर भरपूर असं ढगाळ वातावरण आहे आणि काल भरपूर असं ढगफुटी म्हटलं तर चालेल, इतकं जोरात पाऊस पडलेलं आहे. आज पण बऱ्यापैकी असं आभाळ आलंय, हे बघा भरपूर असं आभाळ आलंय. थोडंसं शेतकऱ्यांना आता उघडीक पाहिजे बरं का. सुपारीचे पण फुलं आता येऊ लागलेत, पण आभाळामुळे हे बघा वरती सुरटं फिरतात, बरेच सुरटं झाडामुळे आले. जसं की पारिजातकाच्या झाडावर पण बरेच सुरटं असतात आणि भरपूर अशी पारिजातकाची फुलं आणखीन आहेत. तर सगळीकडे फुलांचा सडा सडा आहे. आणि आपलं गणेशाचं फुल जर बोललं तर खूप छान फुलं आहे. आणि आजचं वातावरण बघा किती असं गर्द काळं छान असं आभाळ आलंय. आणि लकी आपला झोपलाय तिथं, खाऊ पिऊ घालून त्याच्या घरात झोपवलंय लकीला. आणि हे बघा दररोजच्या पेक्षा जास्ती फुलं आलेत हे बघा. तर एका ताईने कमेंट केलेली की ह्याचे बिया असतात, तर मला तर नाही दिसले. जेव्हा मला बी तयार झालेलं दिसेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा बरेच छान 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 असे गणेश आज भरपूर उगवलेत मस्त.
आणि नेहमी मी सांगत असते गावात राहण्याचा फायदा, जे कुणाच्यात काय पिकलते. तर परवा एका दिरांनी बघा माझ्या आई पाच सहा मोठी मोठी कारली दोडकं दिलेले, अजून ते करायचं योगच आला नाही, घरात भाज्याच भाज्या झाल्या. आणि दुसरी गोष्ट, काल एका दिराने बघा एक पाच सहा डझन होतील इतके केळं दिलेत, कच्चे देशी खूप सारे केळे आहेत. म्हणलं त्या त्या केळाचं आता करायचं तरी काय म्हटलं, आता एवढं पिकून आणि कच्चे केळे आहेत म्हटल्यानंतर परी आणि सई म्हणाले की आई थोडं वेपर्स बनवून ठेव, तसंही तुझा आता शुक्रवारी उपवास येते, उपवासापर्यंत का राहता येते, सई परी फस्त करते. म्हटलं थोडं केळ्याचं वेपर्स बनवावं आणि तुम्हाला केळी दाखवते. थोडंफार असं एका चिंदीवरती मी असं पसरून ठेवले आणि परत मी त्याच्यावरती झाकणार आहे, तुम्हाला दाखवायला म्हणून मी आता ते काढले, थोडंसं पिकवते आणि काही केळ्यांचं वेपर्स करते. तर चला तुमच्याशी शेअर करत करत बोलत बोलत वेपर्स बनवून घेऊ केळ्यांचे.
भरपूर असे केळे आहेत आणि थोडं थोडं पिकू लागलेत, तर ह्याच्यावरती मी पूर्ण झाकणार आहे. आणि काय झालंय तर असे ठिक्क्यामध्ये त्यांनी आणून दिलेले, तर पूर्ण थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला गरम झाल्यासारखं, पाणी सुटल्यासारखं झालं होतं. आणि म्हणाले की ह्याला काहीच नाही होत. तर काही काही केळ्यांना कलर येऊ लागले, तर ह्याच्यावरती पूर्ण झाकून घेते, म्हणजे ना ही केळी छान पिकून जाईल. अगदी मस्त अशी केळी आहे बरं का, देशी केळी. त्यातले मी काही केळी असं काढून वाटले, तर एवढं नाही बनवणार, जितके होईल तितके मला जमेल तितकं मी वेपर्स बनवणार आहे. हे बघा किती सुंदर अशी केळी आहेत, हे बघा मोठे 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 आहेत आणखी. तर केळीचे ना आधी साल काढून घेणार आहे मी पूर्ण. तर असं सुरीनं बघा, तर हा एवढं सगळं वरचं साल काढून घेते. तर काय काय जण ना साली सकटच वेपर्स करतात, पण मी वरचं साल काढणार आहे पूर्ण. काय होतं जसं बटाट्याचे वेपर्स करताना ना काही काही बायका साल काढत नाहीत बघा, तर सायनं काळपट काळपट दिसतं तळल्यानंतर, तर तसं व्हायला नको. तर आधी मी पूर्ण केळ्याचे अशा पद्धतीनं साल काढून घेते आणि अगदी इझिली निघतं. तर काय काय केळी ना सोलताना चिकट चिकट लागतं, मग त्यावेळेस ते चिक निघत नाही हाताचं. त्यावेळेस मात्र ना आपलं थोडंसं आपलं तेल लावून घ्यायचं हाताला आणि आपलं असं हाय असं सुरीनं साल काढून घ्यायचं. तर हे बघा मी तर अशा पद्धतीनं साल काढले. तर अशा पद्धतीनं मी इथं मी तेल तापायला ठेवलंय आणि एक चमचा असं एक दोन चमचे मीठ घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं हे बघा असं पाणी घातलंय.
आणि एकसारखं हे मीठ आणि पाणी विरघळून घ्यायचं. आणि इथं आपलं तेल ठेवलंय कडाला. काय डायरेक्ट पीस सोडतात, पण मी काय करते, माझी किसणी नाही बरोबर, त्यामुळं ना मी आधी मी असं किसून घेणार आपलं ह्याच्यावरती चॉपिंग बोर्डवरती, परत मी नंतर ना तेलामध्ये सोडणार. तर हे बघा इतके असे बारीक पीस करून घेतले. आणि इथं आपलं तेल कडतंय, तेल तापलंय. तर आपलं हे वेफर सोडू आणि थोडंसं गॅस बारीक करू. तोपर्यंत आपलं दुसरं वेफर्स काढून घेऊ. आणि छोट्या चमच्यानंच मी सुरुवातीला ना हे असं पलटत पलटत असते. तर एक नंबर. आणि उभे जर वेफर्स पाहिजे असेल तर हे बघा असं करायचं, असं काढते मी. तर ह्याच्यावरती ना आता थोडंसं मिठाचं पाणी सोडू. थोडंसं सुरुवातीला आवाज येतो बुडबुडे. आणि विशेष म्हणजे बारीक गॅसवरतीच मी हे तळते बरं का. आणि जेव्हा हे थोडेसे बुडबुडे कमी होतील, कारण की आपण मिठाचं थोडंसं पाणी हे केले ना भुरभुरलं ह्याच्यावरती, खूप छान लागतात मिठाचे वेफर्स. मग आपलं अंदाजानुसार काढून घ्यायचं आपलं हे वेफर्स. तर थोडेसे हे जे बुडबुडे कमी झाले तेव्हा मी परत काढून घेणार. आणि इथं आपलं दुसरा घाणा तयार आहे. हे दाखवण्यासाठी केलेले हे असं बाजारात मिळतात तसे. तर जे काय थोडं थोडं साल राहिलं होतं ना त्याच्यावरती हे बघा किसताना असं बाजूला निघते. तर हे सगळं काढून घ्यायचं.
तर आपला वेपर्स ना तिसरा घाणा घातलेला आहे मी. तर वरूनच असंच मीठ घातले, आपलं मिठाचं पाणी फक्त बरोबर एक चमचा असं मीठ मिठाचं पाणी घातले. आणि हे बघा अगदी मस्त असे आवाजावरनं कळत असत मस्त झालेत. काही उभे घेतले, काही गोल घेतले. तर अशा पद्धतीनं माझा केळ्याचं वेफर्स चालू आहे. फक्त एवढंच की सगळं मी एकदाच आपलं पटपटपट असं किसून घेतले, म्हणजे चकत्या पाडून घेतले. तर आणखीन बरेच केळे आहेत, तर हे सगळं काढून घेते. केळ्याचं वेफर्स टाकलं की अगदी थोड्या वेळाने हे बघा मिठाचं पाणी असं मी वेफर्सच्या वरती टाकते, जेणेकरून आपल्या वेफर्सना मीठ लागतं अगदी व्यवस्थित. सुरुवातीला असा आवाज येतो पण काही नाही होत, अगदी म्हणजे कमी गॅसवरती मी तळून घेते बरं का हे. आणि थोडंसं एकदा दोनदा खालीवर खालीवर करत राहायचं. सईपरी जर असते ना तर मध्ये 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 केले असते आणि जेवढे आपले वेपर्स झालेत त्याचे निम्मे तर फस्त झाले असते. आणि विशेष म्हणजे म्हणजे असं काय जर नवीन पदार्थ जर करायला लागलं तर मुलांची आठवण येते बरं का. तर परीला असं वेपर्स वगैरे खूप आवडतं, सईपेक्षा परीले खाते वेपर्स. आणि बऱ्यापैकी तळलेले हे बघा एकदम मस्त आणि कुरकुरीत झालेत. एक खाऊन सुद्धा मी बघितलंय. आणि घरात आई नसलं की नाही घर असं खायला उठतंय, तर आई नाही तर अजिबात मला <laughs> करमेना. तर हे बघा, तर जस जसं होईल तसं तसं मी केळी सोलून घेते. तर जसं मला लागेल तसं सोलते आणि जे जे काय वरची साल राहिले तसंच ते परत मी काढून घेते. तर बरेच असे मी चकत्या पाडून घेतले. हे बघा अशा पद्धतीच्या चकत्या पाडून घेतले. तर चला हा या पद्धतीनंच आपलं मिठाचं पाणी छिडकून हळूहळू आपलं करायचं चालू आहे. हे बघा सात केळ्याचे वेफर्स इतके झालेत, भरपूर असे वेफर्स झालेले आहेत. काही लांबडं घेतलं, काही गोल घेतलं, काही डिझाईनचे काढलेत, असे काय असं डिझाईनचं घेतलं. तर इतके वेफर्स झालेले आहेत, भरपूर असे वेफर्स झाले. तसं बघायला गेलं तर अगदी साधीसुधी रेसिपी आहे, कोणी करू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे वेफर्स करताना जास्त तेल खात नाही, अजिबात तेल जळत नाही. मला तरी असं वाटतं तेल अजिबात जात नाही. आणि बघा एकदम मस्त कुरकुरीत असे वेफर्स झालेले आहेत. तर एक वेफर्स तुम्हाला मी खाऊन दाखवते, अगदी मस्त बाहेर जसं विकत मिळतात का नाही. आणि आपले घरचे गॅरंटीवाले वेफर्स, बाहेरचे काय गॅरंटी, कशात तळतात, कसल्या तेलात तळतात, पण हे आपलं घरगुती बघा एक नंबर असं आपले वेफर्स झाले. आणि गणपती तयारी म्हणलं तर सगळ्यांच्याच घरी चाललेली आहे, कशी पण मी पण करते. तर पुढं जागे दसरा येतो, दसरा झाले की दिवाळी, साफसफाई परत आली. मग मी काय केले, एक अर्धा किलोला कमी म्हणजे एक पाव किलोच्या वरती तांदूळ घ्या.
तर अनारशाला बरोबर चार दिवस भिजत घातलेली, आज चौथा दिवस आहे तांदळाला. सकाळी स्वच्छ असं धुवून घेतलंय. आता त्यातलं मी पाणी नितळणार आणि पुरणाच्या चाळणीमध्येच ना त्याला असं पाणी नितळून द्यायचं अगदी थोडंसं. हे बघा बरोबर आज चौथा दिवस आहे तांदळाला, पांढरं शुभ्र असं पाणी झालेलं आहे. आणि सकाळी मी पाणी आणखीन एकदा स्वच्छ बदलून परत मी धुवून परत ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं होतं. पूर्वी बायका काय करायच्या की कापडावरती हडकत घालायच्या, तसं न करता काय करायचं माहिती आहे का, थोडंसं ओलावा राहण्यासाठी तर पुरणपात्रामध्येच हे तांदूळ सगळं ठेवायचं. चला हे सगळं तांदूळ मी पुरणपात्रामध्येच घालून एक दहा वीस मिनटं असं नितळवायला ठेवते. इकडं आपलं पाणी वितळतंय तोवर मला वेफर्स हे सगळं हवाबंद डब्यात ठेवते, जेणेकरून ना मऊ पडायला नको. अगदी मस्त झालेत आपले वेफर्स. दुपारचे एक वाजलेत, तर लकीला दिले जेवण. आता लकीला आपलं फिरवायचं. तर लकीला मस्त हे बघा आईने किती छान असं गळ्यात बांधले, जेणेकरून त्याला त्रास पण होत नाही, जास्त ढिल्लं पण नाही आणि फिट्ट पण नाही. हे बघा अगदी नॉर्मल, त्याला अजिबात त्रास होत नाही. तर त्याला थोडंसं आता आणते फिरवून. चल लकी या, लकी बास कर की, चला या, चल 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 चल. लकीला जर खाल्लं की आमच्या न्यावं लागते जरा. चला चला इकडे चल, इकडे चल, चला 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 चला. हम्म सोडलं की पळतोय आपला.
थोडं थोडं ओलसर आहे तांदूळ, तर असंच पूर्ण मी आपलं दळून घेणार आहे बारीक. हे बघा एवढं एवढं घेऊन मी मिक्सरमध्ये आपलं दळून घेणार.
आणि अनारशाचं जे आपण हे तांदळाचं पीठ बारीक केलेलं आहे ना, थोडंसं ओलसर असल्यामुळं छान बारीक पण होतं आणि काही भरड असतं मोठं, ते परत एकदा आपलं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आणि सोजीच्याच चाळणीनं चाळून घ्यायचं, रोजच्या पिठाच्या चाळणीनं नाही. तर अगदी बारीक असं पीठ पडतं बघ हे बरं का हे असं. तर अशाच पद्धतीनं मी सगळं आपलं तांदूळ दळून घेणार आहे. हे बघा वरती असं भगर भगर राहतं. तर आणखीन एकदा मिक्सरमधून मी हे काढून घेणार.
अनारशाचे पीठ मळण्याची पद्धत खूप वेगळी आहे बरं का. आता इतकं माझं पीठ निघालेलं आहे, अगदी सोजीच्या चाळणीने चाळून घेतले. तर माझी नेहमी सोलापूरची आई म्हणजे ताई बोलते, जेव्हा बघा अनारशाचं पीठ दोन भाग करायचं कधीही, कितीही भलं तुमचं पीठ असू द्या, तर किती मोठं तुमचं त्या पिठाचा ढिगार आहे त्याच्यानुसार फक्त एक भाग साखरेचा किंवा गुळाचा घ्यायचा. तर मी आज साखरेचे अनारसे करते, तर दोन भाग आहेत, तर एक भाग मी साखरेचं घेतलेलं आहे. बिलकुल पाण्याचा हात घ्यायचा नाही किंवा दुधाचा हात घ्यायचा नाही. आपलं जे अनारसेचं पीठ असते ना, अगदी गार असं पीठ असतं, साखर असो किंवा गुळ असो, एकसारखं एकसारखं एकजीव करत राहायचं. अगदी सगळं पीठ आणि साखर एकजीव जर झालं, हळूहळू हळूहळू त्याला थोडं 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 पाणी सुटतं. आणि हे बघा जसं आपण कणिक मळताना पूर्ण पीठ जमा होतं का नाही, सेम तसंच बघा अशी गोळी होऊ लागते आणि गोळी होऊ लागली म्हटलं की आपलं साखर आणि पीठ बरोबर झालेलं आहे. अनारशाला जास्त साखर किंवा गूळ लागत नाही किंवा कमी पण लागत नाही, बरोबर आपलं म्हणजे मापातच घ्यावं लागतं. वाटीचं माप किंवा ग्लासचं माप घेण्याचं काही गरज नाही. तुम्ही कितीही भलं तांदूळ भिजत घाला, फक्त जेव्हा आपण पीठ दळतो आणि बारीक करतो त्यावेळेस मात्र दोन ढीग लावायचे त्या पिठाचे आणि एक ढीग आपलं साखरेचा लावून घ्यायचं, काही असं प्रॉब्लेम येत नाही. तर अनारसे करायच्या अगोदर एक दोन दिवस हे पीठ भिजवावं लागतं. हे बघा पाण्याचा वापर बिलकुल झाला नाही आणि आपलं पीठ अशा रीतीने मी मळून घेतले. तर मळल्या मळल्या लगेच कधी अनारसे येत नसतात, एक दोन दिवस भिजवावं लागतं. तर अशा पद्धतीने मी डब्यात काढून ठेवले अनारसेचं पीठ.
तिचं मध आहे ना, मध तुमचं औषध दिलं तिचं आवडीचं आहे म्हणते,
ती आणि मग
पण हे तुझं नाही बाळा,
मग तुम्ही बोलायचं नाही, बोलाय नाही कोण सांगा.
आजीला ग.
अरे हा कसला डॉक्टर,
<laughs> आई आहे, खास करून मला ताकीद दिली आईला बोलायचं नाही असं ह्यांनी मला पहिल्यांदा सांगितलंय.
हे कसलं
मी
जास्त बोलायला लावायचं नाही,
डॉक्टर आहे?
मला पण आहे ना.
बोलायला लावाय नाही
नाही नाही नाही मी मी बोलू नको आईला.
आजी आजी मी तुला बोलती, तुम्हाला बोलू नको.
आणि बोलू द्यायचं नाही. हा हा
आजी मी काय करते, लिहिती आणि मग तुला दाखवते लिहून, आणि तू
हा
म्हणजे दिवस
उत्तर लिहून दे. आजी नाही, मी तुला बोलते, तुम्हाला बोलू नको.
तुम्ही बोलायचं, आजीला बोलू द्यायचं नाही.
हा आज तू चिठ्ठी लिहायचं कारण काय परी?
हा
तुम्ही बोलायचं, आईंना बोलू द्यायचं नाही. तर असं का बर चाललंय हे आपण ह्यांनाच विचारूया.
तू आम्हाला चिठ्ठी लिहून पाठव.
का बरं बोलायचं नाही तुम्ही सांगा.
खोकला खोकला येतोय म्हणून डॉक्टरने सांगितलंय चार दिवस अजिबात बोलायचं नाही.
हा आजीला आजी बोलायचं नाही का आपण आजीला बोलायचं नाही?
हा आजी आजी बोलायचं.
<laughs>
आजी एवढ्या गोळ्या
आणि ते मत आणि ती मध तुम्हाला नाही, ते आजीसाठी.
आम्हाला मध आणि पावडर आवडते. आजीलाही आवडत नव्हतं, मध्ये आणलं ना आजी स्वतः खायचं सगळं.
आम्हीच पेत होतो.
आज मात्र आजी व्हिडिओ मध्ये बोलणार नाहीत, काहीच बोलणार नाही त्या आई. काय
गपचूप बसायचं.
गपचूप सगळ्यांनी बसायचं आहे. तर आईंना भरपूर असं गोळ्या औषध दिलेत बघा डॉक्टरने, मध दिले, परत बरेच औषध दिलेत.
आई शपथ हो हो काही गोळ
हम्म आणि आजींना औषध प्यायला आणि आणि गोळ्या खायला आठवण करून द्यायचं. सई बाबर आजीला आठवण करून द्यायचं.
आजीला
हा हा चला इथेच आपल्या व्हिडिओचं काय करायचंय. हा चला, चॅनल वरती कोण नवीन आहे का?
त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
अहो कधीतरी बाय करा की आमच्या ताई लोकांना. <laughs> आज आजीला बोलायचं नाही. <laughs> आजी हसून.